कधीतरी खाणाऱ्या वस्तू आणि रोज खाणाऱ्या वस्तू ओळखू शकते?
हो.
ओळख बघू.
मी रोज केळी खाते.
हा.
रोज टोमॅटो खाते.
आता कधीतरी काय खाते तू?
मॅगी.
अजून अजून कधीतरी काय खाते? काय आहे ते?
लॉलीपॉप.
छान. रोज खाणाऱ्या वस्तूमध्ये काय काय आहे सांग बघू. काय आहे ते?
भाजी.
अजून? रताळे.
रताळे.
आपण ह्या वस्तू का रोज खातो? भाजी, टोमॅटो, केळी आणि रताळे ह्या वस्तू का खातो रोज? याच्यामुळे आपलं आरोग्य निरोगी राहते. आता chips, chocolate, cold drink, Maggi आणि लॉलीपॉप हे काय करते तू? कधीतरी खाते का? कधीतरी खाते ना? याच्यामुळे काय होतं? आपलं आरोग्य निरोगी राहत नाही. आपल्याला आवडतात म्हणून ह्या वस्तू कधीतरी खायच्या. समजलं?
हो.
छान.